शिर्डी शहरामध्ये नगर परिषदेनं उभारलेल्या नऊ फुटांपेक्षा उंच वाहनांना प्रवेश बंद या कमानीला पुन्हा एक माल ट्रकनं जोराची धडक दिली आहे आणि या कमानीचं नुकसान केलं. सुदैवानं यावेळी रस्त्यालगत इतर वाहनं नसल्यानं कुणालाही इजा पोहोचली नाही. या घटनेनं मालट्रकचा वरील भाग लोखंडी कमानीला अडकून तो कमानीला अडकला गेला. ही घटना घडताच शिर्डी नगर परिषद वाहतूक नियंत्रण शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी मालट्रक बाजूला करत चालकाला ताब्यात घेतला. यावेळी नगर मनमाड रस्त्यावर वाहतुकीची मोठी कोंडी झाल्याचंही दिसून आलं. दरम्यान शिर्डी नगर परिषदेचे कर्मचारी आणि वाहतूक पोलिसांनी संबंधित मालट्रक आणि चालक यांना शिर्डी पोलीस स्टेशनला हजर केलं. यावेळी चर्चेतून मालट्रक चालक हा मद्यप्राशन करून वाहन चालवत असल्याचंही निदर्शनास आलं आहे. यानंतर शिर्डी नगर परिषद आणि संबंधित मालट्रक चालक, जो स्वतः ट्रक मालक आहे, त्याच्याकडून तोडलेल्या कमानीचा खर्च घेऊन याविषयी शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्याचा विषय थांबवण्यात आला आणि कमान तोड विषयावर पडदा पडलाय. एकंदरीतच भर चौकामध्ये ही दुसरी घटना घडली असून भली मोठी लोखंडी कमान आणि अवजड वाहनं त्यावर आदळून होत असलेल्या अपघातांमुळे आता अशा वाहन चालकांमुळे मोठी दुर्घटना घडू नये अशीच अपेक्षा नागरिक व्यक्त करीत आहेत. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.